राम राम शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आज अ, माझ्या घेवड्याच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. हा माझा एक एकराचा घेवड्याचा प्लॉट आहे आणि सध्या फेब्रुवारी महिन्यात घेवड्याचे रेट या आठवड्यात अचानकच पूर्णपणे रिवर्स आलेले आहेत. याच्या अगोदर आपण तीन दिवस माल पाठवला होता, तो पंधरा ते वीस रुपयाच्या रेटनं माल विकला तर होता, पण काल जो घेवडा आपण आजच्या मार्केटला पाठवला होता तो आज घेवडाच विक्री झालेला नाही. रेट पण पूर्ण रिवर्स आलेले आहेत आणि याचं बहर पण पूर्ण अं, जे अगोदर जे अं, वेल अं, हे झालेलं होतं ती पानं पूर्णपणे पिवळी पडून हे झालेले आहेत. त्याच्यावर नागाळीचं प्रमाण होतं, नागाळी कवर पण झालती, पण आता ती पानं पिवळी पडल्यामुळं ती पानं गळून अं, ही झालेली आहेत, खाली पडलेली आहेत. आणि त्या जागी आपण अं, बघू शकता की नवीन फुटवा पण भरपूर प्रमाणात फुटा लागलेला आहे. पण टेम्परेचरमुळं हे असे जे नवीन अं, अं, फुलं लागलेले आहेत ते टेम्परेचरमुळं गळून अं, जाण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं आपण अं, सध्या या प्लॉटमध्ये आपण अं, मोकळं पाणी देत आहोत. त्यामुळे एक एक प्रकारे टेम्परेचर पूर्णपणे पूर्ण पूर्णपणे म्हणता येणार नाही, पण बऱ्यापैकी टेम्परेचर मेंटेन होईल. आणि ड्रीप आपली पहिली इनलाईन ड्रीप होती, त्याचा डिस्चार्ज जरा कमी वाटत होता, म्हणून आज अ, आपण ड्रीप पण चेंज करून घेतलेली आहे. अ, पाण्याचं प्रमाण जर वाढलं, जरा टेम्परेचर मेंटेन झालं तर अ, याला जरा फरक पडेल असं वाटतंय. तर आपण बघूया की हा अ, पहिला बहर अ, घेवड्याचाही झाल्यानंतर हा नवीन दुसरा फुटवा निघलेला आहे आणि याला सेटिंग पण आता अ, माल अ, म, होतोय बऱ्यापैकी. आणि हा घेवड्याचा प्लॉट आपल्याला अ, दहा एप्रिलपर्यंत हा घेवड्याचा प्लॉट चालवायचा आहे, त्यासाठी आपण हे सर्व प्रयत्न करत आहोत. तर आपण बघूया की येणाऱ्या काळात हा हा आपल्याला प्लॉट आणि किती टन माल देतोय. धन्यवाद.